हे बघा, तयार झालेले आहेत सव्वीस जानेवारी निमित्त तिरंगा बर्फी. बघू शकते तुम्ही, मस्त आज अशी बर्फी बनवलेली आहे. मैद्याची बर्फी आहे, झटपट. नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तिरंगा बर्फी करत आहोत, त्यासाठी आपण आज करत आहोत मैद्याची बर्फी. तर इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे, बघू शकते तुम्ही. मैदा हा स्वच्छ असा चाळून घेतलेला आहे. दोन वाटी साखर घेतलेली आहे, या कपाच्या अंदाजाने दोन वाटी साखर घेतलेली आहे. वेलची पूड घेतलेली आहे, तूप घेतलेला आहे अर्धा कप. आणि आपल्याला कलरफुल तिरंगा बर्फी करायची आहे, त्यासाठी मी इथे हिरवा कलर आणि केशरी कलर कंटिन्यू हात चालवत मैदा हा छान असा भाजून घ्यायचा आहे. छान असा सुगंध दरवळेपर्यंत आपण मैदा भाजून घेत आहोत. सुरुवातीला मी इथं थोडंसं तूप शिल्लक ठेवलेलं होतं, तर ते देखील तूप आपण या स्टेजला यामध्ये घालून घेणार आहोत. तर बघू शकता इथे आपण अर्धा कप तूप घेतलेलं आहे, या कपाने घेतलेलं आहे. तर पूर्ण तूप यामध्ये वापरलेलं आहे आणि व्यवस्थित आता मैदा छान असा भाजून घ्यायचा आहे या तुपामध्ये. चांगलं तूप सुटेपर्यंत मैदा हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय मैद्याला छान असं साईडने तूप सुटलेलं आहे. जेवढा आपण मैदा छान भाजून घेऊ तेवढी आपली मैद्याची बर्फी ही छान अशी तयार होते, चवीला देखील छान लागते. आपण बर्फी करत आहोत त्यामुळे बर्फीमध्ये तूपच वापरायचं आहे, तेलाचा वापर न करता छान असं तूप वापरून आपण आज हे बघा या पद्धतीने तूप सुटेपर्यंत आपण मैदा छान असं भाजून घेतलेला आहे. तर थोडंसं हे मिश्रण घट्टसर घट्टसर होईपर्यंत आणखीन एक दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवरती, मीडियम टू लो फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा इथं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपण हे काढून घेणार आहोत आणि गॅसवरती मी कढई ठेवणार आहे. घालायची आहे साखर. आपल्याला इथं पाक करून घ्यायचा आहे बर्फीसाठी, तर एक तारी पाक आपण करून घेणार आहोत. तर इथे मी दोन कप साखर घातलेली आहे. या वाटीच्या अंदाजाने दोन कप दोन वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी पाणी घेतले. हे बघा कंटिन्यू हात चालवत पाणी आणि साखर पूर्णपणे साखर पाण्यामध्ये वितळून घ्यायची आहे आणि घट्टसर असा एक तारी पाक आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, सुरुवातीला गॅसची फ्लेम ही थोडीशी हाय ठेवायची आहे साखर विरघळेपर्यंत. एकदा साखर विरघळल्यानंतर गॅस हा थोडासा मीडियम ठेवून नंतर आपण इथे पाक तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने कंटिन्यू आपण हात चालू ठेवायचा आहे, त्यामुळे साखर खाली लागली जाणार नाही कढईला. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे या पद्धतीने साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. पाक देखील थोडासा तयार झालेला आहे. तर आपण बोटावरती थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि एक तार आली की समजायचं की आपला पाक हा छान असं तयार झालेला आहे. तर बघू शकते तुम्ही थोडंसं चिकटसर झालेलं आहे. तर आणखी एक दोन मिनटं आपण याच पद्धतीने पाक शिजवून घेणार आहोत. मिश्रण तयार होताना साईडला थोडीशी साखर जमा होते, तर ती साखर देखील आपण या पा कढईमध्ये मध्ये घ्यायची आहे काढून. हे बघा, तर इथे आपला पाक तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यामध्ये आपण घालणार आहोत हे मिश्रण. बघू शकताय तुम्ही इथे सगळं मिश्रण घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं घट्टसर होईपर्यंत कंटिन्यू हात चालवत व्यवस्थित असं मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो ठेवायची आहे. जास्त हाय फ्लेमवरती ही प्रोसेस आपल्याला करायची नाही, नाहीतर बर्फीचं मिश्रण हे खाली कढईला चिटकलं जातं आणि बर्फीची टेस्ट खराब होते. तर या पद्धतीने लो टू मीडियम फ्लेमवरती आपण हे मिश्रण तयार करून घेत आहोत. घट्टसर होईपर्यंत हे मिश्रण छान असं शिजवून घ्यायचं आहे पाकामध्ये. कढईला लागलेलं मिश्रण आपण साईडमध्ये काढून घेणार आहोत या पद्धतीने. बघू शकताय तुम्ही इथे. हे बघा, या पद्धतीने आणखीन एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनटं इथं झालेले आहेत, पण आणखी एक दोन ते तीन मिनटासाठी मिश्रण याच पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मिश्रण छान असं शिजलेलं आहे. तर आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. हे बघा, यामध्ये आपण घालणार आहोत वेलची पूड. तर इथे मी वेलची पूड घेतलेली आहे, मिक्स करायची आहे. बर्फीमध्ये छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे मी इथे वापरलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल आवडत तर नाही घातली तरीही चालेल. या मिश्रणाचे आपण तीन समान भाग करून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण घालणार आहोत कलर, केशरी कलर आणि हिरवा कलर घालायचा आहे. तर सुरुवातीला मी इथं ऑरेंज केशरी कलर घालून घेत आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. केशरी, पांढरा, हिरवा असा आपल्याला तिरंगा कलर कलर करायचा आहे. त्यासाठी मी इथे कलर वापरलेले आहेत, पावडर कलर आहेत. पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये तुम्ही हे कलर टाकून ठेवू शकता आणि नंतर हे कलर वापरू शकता. या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, नंतर आपण या मिश्रणामध्ये घालणार आहोत हिरवा कलर, ग्रीन कलर घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे या पद्धतीने.
बघा, इथं तिन्ही कलर तयार झालेले आहेत. तर व्हाईट कलर आपण पांढरा कलर तसाच ठेवून दिलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये व्हाईट कलर देखील घालू शकता. ऑरेंज आणि केशरी इथे ठेवलेले आहेत. तर आपण लगेच ट्रेमध्ये टाकून सेट करून घेणार आहोत. हे बघा, मी इथे केक टीन घेतलेला आहे. तर हा थोडासा केक टीन मोठा आहे आणि आपलं मिश्रण हे थोडंसं कमी झालेलं आहे. तर अर्ध्याच भागात मी इथे तूप लावून ग्रीस करून घेत आहे. बघू शकते तुम्ही, या पद्धतीने तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यामुळे बर्फी ही सेट होताना व्यवस्थित होते आणि व्यवस्थित अशी बाहेर निघली जाते. त्यामुळे आपण या पद्धतीने तूप लावून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण घालणार आहोत ऑरेंज केशरी कलर. तर केशरी मिश्रण मी इथं काढून घेत आहे. हे बघा, या पद्धतीने आपण व्यवस्थित असं चमच्याने हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने व्यवस्थित असं मिश्रण लावून घ्यायचं आहे. नंतर यावरती आपण घालणार आहोत पांढरं व्हाईट मिश्रण. व्हाईट मिश्रण देखील याच पद्धतीने पूर्ण केशरी कलरच्या लेयरवरती व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. हे बघा, पांढरा देखील लेयर लावून झालेला आहे. तर यावरती आपण आता घाल लावणार आहोत हिरवा लेयर. तर हिरवा देखील मिश्रण मी याच पद्धतीने याच्यावरती लावून घेणार आहे. आपल्याला हे देखील मिश्रण पांढऱ्या लेयरवरती व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही इथे. हे बघा, या पद्धतीने आपण हे देखील मिश्रण लावून घ्यायचं आहे. तिन्ही लेअर एकसारख्या अशा आल्या पाहिजेत, त्यामुळे आपण हे मिश्रण तीन भागामध्ये वेगवेगळं सेपरेट असं करून घेतलेलं होतं. तर बघू शकताय तुम्ही इथे.
तुम्ही हे मिश्रण चमच्याने देखील लावू शकता, पण हाताने व्यवस्थित असं पूर्ण सगळीकडं लागलं जातं, त्यामुळे मी इथं हाताचा वापर केलेला आहे. तुम्हाला हाताने नसेल लावायचं तर या पद्धतीने चमच्याने देखील तुम्ही हे मिश्रण लावून घेऊ शकता. हे बघा या पद्धतीने, बघा या पद्धतीने आपण हे बर्फीचं मिश्रण छान असं ट्रेमध्ये लावून घेतलेलं आहे. तर रूम टेम्परेचरवरती आपण हे अर्धा ते मिनिटासाठी मी हा ट्रे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. दहा पंधरा मिनिटांनी आपण चेक करूया बर्फी तयार झाली. बघा एक पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण ही बर्फी सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. तर छान अशी बर्फी सेट झालेली आहे. तर आपण या ट्रे ट्रेमधून साईडनी हे बघा या पद्धतीने आपण याच्या कडा सोडून घेत आहोत ट्रेपासून, त्यामुळे व्यवस्थित अशी बर्फी बाहेर निघली जाते. आपण यामध्ये बटर पेपर घातलेला नाही आहे, मी फक्त इथे तूप लावलेलं आहे. बटर पेपर किंवा पीठ किंवा मैदा वगैरे काही लावलेलं नाही आहे खाली. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, तर त्यामध्येही आपण बर्फी काढून घेणार आहोत. त्यासाठी मी या पद्धतीने प्लेट ट्रेवरती उलटी ठेवलेली आहे आणि आपण थोडंसं इथे टॅप करून घेणार आहोत, त्यामुळे बर्फी ही व्यवस्थित अशी निघली जाते बाहेर. तर बघू शकताय तुम्ही इथे छान अशी बर्फी बाहेर निघालेली आहे. मी याच्या साईड थोडं कट करून घेणार आहे, त्यामुळे बर्फी ही दिसायलाही खूप छान दिसते आणि कट देखील एकसारखी अशी होते, त्यामुळे मी इथं साईड कट करून घेत आहे. या पद्धतीने चारही बाजूनी मी इथे साईड कट करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही इथे एकसारखी अशी आपण बर्फी कट करायची आहे, त्यामुळे मी इथे साईड कट करून घेत आहे. हे बघा या पद्धतीने आपण बर्फी कट करून घेणार आहोत. तर सुरुवातीला मधून मी कट करून घेत आहे, नंतर आपण छोटे छोटे पीसमध्ये कट करायचे आहे. या पद्धतीने मी इथं कट करून घेतलेले आहे. तर आपण या पद्धतीने कट करून घेऊ शकतो. एकसारखी अशी बर्फी आपण कट करायची आहे आपल्याला इथे. हे बघा तयार झालेली आहे आपली तिरंगा बर्फी. बघू शकते तुम्ही इथे दिसायलाही खूप मस्त अशी ही बर्फी दिसते आणि चवीला देखील खूप मस्त अप्रतिम अशी बर्फी तयार होते. हे बघा आपण यामध्ये कलर घातलेले आहेत, तर लिक्विड कलर न घालता पावडर कलरमध्ये मी थोडंसं पाणी मिक्स करून घातलेलं आहे, कधीतरी गोड खाण्याची इच्छा झाली तर घरच्या घरी आपण या पद्धतीचे मैद्यापासून छान अशी बर्फी बनवू शकतो. तुम्हाला जर कलर यामध्ये घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. हेच कलर घालण्यापेक्षा तुम्ही कोणतेही दुसरे कलर यामध्ये वापरू शकता किंवा नसेलच कलर वापरायचे तर साधी प्लेन मैद्याची देखील बर्फी तुम्ही बनवू शकता. मग हे बघा, मी तुम्हाला यातली एक बर्फी तोडून देखील दाखवत आहे किती मस्त खुसखुशीत अशी बर्फी तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही. सव्वीस जानेवारी स्पेशल आज आपण केलेली आहे मैद्याची बर्फी. कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये झटपट तयार होणारी बर्फी आज आपण केलेली आहे. बघू शकताय तुम्ही इथे दिसायलाही खूप मस्त अशी बर्फी दिसते आणि चवीला देखील खूप अप्रतिम अशी बर्फी तयार होते. घरच्या घरी कमी साहित्यात तयार केलेली बर्फी आहे, तर तुम्ही ट्राय करा या सव्वीस जानेवारीला ही रेसिपी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा नवनवीन झटपट तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.